मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच मुंबई महानगरपालिका आणि वाहतूक विभागाला जप्त केलेल्या परंतु सार्वजनिक रस्ते, पदपथ आणि पोलीस ठाण्याच्या परिसरात अनधिकृतपणे सोडून दिलेल्या वाहनांबाबत सुसंगत धोरण नसल्याबाबत तीव्र शब्दांत फटकारले. या स्पष्ट ताशेऱ्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात अशा निष्क्रिय वाहनांच्या व्यवस्थापनाबाबत असलेल्या बेजबाबदार धोरणांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला गेला आहे. बदलापूर हे शहर याचे एक जिवंत उदाहरण ठरते. शहराच्या विविध भागात स्टेशन रोड, MIDC परिसर, बाजारपेठ आणि मुख्य रस्त्यांवर अनेक वाहनं वर्षानुवर्ष बेवारस अवस्थेत पडून आहेत. या गाड्यांपैकी काही अपघातग्रस्त तर काही फसलेल्या आर्थिक व्यवहारांमुळे जप्त केलेल्या आहेत. मात्र या वाहनांवर कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्यामुळे ती केवळ कचऱ्याचे ढिगारे आणि सार्वजनिक अडथळे बनले आहेत. या निष्क्रिय वाहनांमुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. अरुंद रस्त्यांवरील पार्किंगची जागा या वाहनांमुळे अडते. शिवाय या गाड्यांचा वापर गुन्हेगारी किंवा बेकायदेशीर कृत्यांसाठी होण्याची शक्यता असल्याने सुरक्षिततेचा प्रश्नही गंभीर बनतो. स्थानिक नागरिकांना, विशेषतः वृद्ध आणि दिव्यांग व्यक्तींना चालण्यासाठी जागा राहत नाही. या वाहनांमध्ये साचणाऱ्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती होते आणि यामुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढतो. या समस्येवर उपाय म्हणून स्थानिक पातळीवर नगरपालिका, पोलीस आणि वाहतूक विभाग यांनी एकत्रितपणे अशा गाड्यांची यादी तयार करून त्यांना तातडीने हटवण्याची मोहीम राबवणे गरजेचे आहे. संपूर्ण राज्यासाठी एकसंध धोरण आखले गेले पाहिजे, ज्यात जप्ती केंद्राची उभारणी, लिलाव प्रक्रिया आणि वेळोवेळी तपासणी यांचा समावेश असेल. यासोबतच नागरिकांनीही जागरूक राहून अशा वाहनांविषयी स्थानिक अधिकाऱ्यांना माहिती देणे आवश्यक आहे. बदलापूरसारख्या वाढत्या शहरांमध्ये निष्क्रिय वाहनांमुळे सार्वजनिक जागेचा अपव्यय आणि नागरी सुविधांवर ताण निर्माण होत आहे. मुंबई उच्च न्यायालयाने उचललेले पाऊल राज्यातील सर्वच शहरांसाठी जागरूकतेचे संकेत ठरावे. स्थानिक प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले तर ही समस्या प्रभावीपणे हाताळता येऊ शकते. आता वेळ आहे की बदलापूर नगर परिषद आणि वाहतूक विभाग यांनी ठोस कृतीस आरंभ करून शहराची स्वच्छता आणि सुरळीत वाहतूक सुनिश्चित करावी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.